नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये बेंदूर सण पारंपरिक पद्धतीने साजरा. कर्नाटकासह महाराष्ट्रातील हजारो लोकांची उपस्थिती. समस्त कोगनोळीकरांच्यासह कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक लोकांच्या उपस्थितीत कोगनोळी येथील बेंदूर सण व बैलांची कर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बेंदूर सणानिमित्त घरोघरी असणाऱ्या बैल व गायींची पूजा करण्यात आली. जनावरांना खिचडा चारण्यात आला. घरोघरी चिखलाच्या बैलांची पूजा करण्यात आली. गोठ्यातील जनावरांना रंगवण्यात आले होते. सायंकाळी बैलांच्या करीला पारंपरिक पद्धतीने सुरुवात झाली. मानाच्या बैलजोडीचे विधिवत पूजन झाल्यानंतर ही कर किल्ला विभाग, अंबाबाई मंदिर परिसर, मेन रोड, बाजारपेठ, मुस्लिम गल्ली मार्गे तसेच लोखंडी गल्ली मार्गे बन्नीच्या वृक्षाच्या फांद्यावरून बैलजोडी पळून कर तोडण्यात आली. चला पाहूया या करीतील काही भाग. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
काय?
इकडे तिकडे फिरू असं इकडे असं मंदिराकडे घे असं.
साफसफाई.
कुठं आहे?
प्रवेश प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.